एक 21 वर्षाची तरुणी होती आणि ती ज्या परिसरामध्ये राहत होती त्या परिसरामध्ये तिच्यासोबत काही दुसऱ्या तरुण्यासुद्धा होत्या आणि हिला त्यांच्यासारखं राहायचं होतं, त्यांच्यासारखं पैसे कमवायचे होते, कारण की त्या श्रीमंत घरातल्या होत्या आणि ही जी तरुणी आहे ती अगदी सर्वसाधारण घरातली होती, पण मात्र दिसायला ती अतिशय सुंदर होती आणि म्हणूनच तिनं तिच्या दिसण्याचा गैरफायदा घेतला होता आणि तिनं श्रीमंत लोकांना भोगळं तर केलंच होतं आणि ती त्यांच्यासमोरसुद्धा भोगळं व्हायची आणि लाखो रुपये त्यांच्याकडून काढायची. काही काही जणांसोबत तिनं अनेक रात्रासुद्धा रंगीन केल्या होत्या आणि अखेर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि तिच्या संकटात अडकणारे जे लोक होते यांनासुद्धा वाचवलं. नेमकं कोण आहे ती तरुणी, कुठं घडलंय प्रकरण, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण गोष्ट आहे, घटना आहे, ती आहे मध्य प्रदेशमधील. मध्य प्रदेशचं जे जबलपूर आहे त्या जबलपूरमधून या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते आणि ती सुरुवात होते 2016मध्ये. 2016मध्ये ती जी तरुणी आहे ती 21 वर्षाची होती आणि ती याच जबलपूरमधल्या एका कम्प्युटर क्लासेसमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये कम्प्युटरचे क्लासेस घेत होती आणि तेव्हा ती BBAचं शिक्षणसुद्धा घेत होती. आणि मग कम्प्युटरचे क्लासेस लावल्यानंतर ती ज्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकतीये आणि ज्या इन्स्टिट्यूट चालक आहे, मालक आहे, त्याच मास्तरच्या प्रेमामध्ये ही 21 वर्षीय तरुणी पडली होती. जाताना येताना त्याच्याकडं बघून हसायची, त्याला बोलायची, असं करून हिनं त्याचा मोबाईल नंबरसुद्धा मिळवला आणि त्याला मॅसेज करू लागली, त्याच्यासोबत कॉलवर बोलू लागली. असं करता करता या तरुणीनं त्या इन्स्टिट्यूट चालकाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्याला घेऊन ती एका ठिकाणी निवांत एका लॉजवर गेली आणि त्याच्यासमोर भोगळं झाली आणि झाल्यानंतर त्याला अगदी सगळं काही मनमोकळेपणानं करू शकतोस असं सुद्धा सांगितलं. पण मात्र हे सगळं घडल्यानंतर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की आता तू जे काय माझ्यासोबत केलंय या केल्यामुळं तुझ्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो आणि तुला अटकसुद्धा होऊ शकते. आता हे सगळं ऐकल्यानंतर तो जो पुरुष होता त्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि वाळू सरकल्यानंतर ती म्हणे टेन्शन घेऊ नको, मी जेवढी रक्कम मागतीये तेवढी रक्कम मला दे, तुलाही काही टेन्शन येणार नाही आणि मलाही काही टेन्शन राहणार नाही.
असं म्हणून त्या तरुणीनं त्याला 10 लाख रुपयाची मागणी केली. आता 10 लाख रुपये त्यानं तिला देण्यास नकार दिला. तुला काय करायचं कर असं सांगितलं आणि तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो पुरुष आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सुद्धा त्याला कारवाई केली, अटक केली आणि 2 वर्षासाठी त्याला जेलमध्ये पाठवलं. आता तो तिकडं जेलमध्ये होता आणि काही दिवसानंतर ते जामिनावर सुद्धा आलेला होता. पण मात्र हिचं जे प्रेम प्रकरण होतं, लोकांना फसवणं होतं, ते अशाच पद्धतीनं वाढू लागलं. पुढं हिनं 2018मध्ये अशाच पद्धतीनं एका व्यावसायिकाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्या व्यावसायिकाला सुद्धा अशाच पद्धतीनं भेटायला बोलवलं, तिचे नको नको तसे व्हिडिओ पाठवले आणि तिच्यासोबत सगळं काही करण्यासाठी पुन्हा एकदा लॉजवर बोलवलं. त्याच्यासमोर संपूर्ण कपडे काढले, समोरच्या व्यक्तीला कंट्रोल झालं नाही आणि त्यानं तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आणि मग हिनं त्यालासुद्धा धमकी दिली आणि सांगितलं की 10 लाख रुपये दिले तर ठीक, नाहीतर मग तुझ्यावर कारवाई होईल, नाहीतर तुला जेलमध्ये जावं लागेल. आता यांनीसुद्धा पैसे द्यायला टाळाटाळ केली, पण मात्र आत्ता माझ्याकडे 10 लाख रुपये नाही आहेत म्हणून 2 लाख रुपये दिले आणि बाकीचे पैसे नंतर देतो असं सांगितलं. पण मात्र बाकीचे पैसे नंतर जमवाजमव झाली नाही म्हणून त्या तरुणीनं 2018मध्ये याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून त्यालासुद्धा जेलमध्ये पाठवलं. तिकडं तो 2016मध्ये जेलमध्ये गेलेला होता आणि तो जामिनावर 2019मध्ये बाहेर आला होता. आणि बाहेर आल्यानंतर हिनं त्याला पुन्हा सांगितलं की जे झालं ते जाऊ दे, माझं चुकलं उकलं, तुझ्यावर गुन्हा दाखल केला, मी ती केस वापस घेते, तू माझ्यासोबत लग्न कर आणि लग्न जर केलं तर मग ती केसही मिटेल आणि सगळं काही सुरळीत होईल. आता तो पहिला जो व्यक्ती होता इन्स्टिट्यूट चालक, तो जेलमधून सुटून आलेला होता. तोपर्यंत हिनं दुसऱ्या एका व्यक्तीला जेलमध्ये पाठवलेलं होतं आणि हिनं त्या पहिल्या व्यक्तीसोबत 2019मध्ये लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर त्याच्यासोबत सुखाचा संसार सुरू केला. पण मात्र लग्न झाल्यानंतर त्याला वाटलं की हे आपल्यासाठी फायद्याचं आहे, पण हिनं त्याची आर्थिक फसवणूक करायला सुरुवात केली, त्याचे पैसे उडवायला सुरुवात केली, त्याचे पैसे लुटायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा त्याच्यावर हुंडा मागितला म्हणून त्याच्यावर पुन्हा एकदा तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि त्याला पुन्हा जेलमध्ये पाठवलं आणि त्याचे सगळे पैसे घेऊन ती त्या ठिकाणाहून पसार झाली. 11 फेब्रुवारी 2021मध्ये हिनं पुन्हा एका व्यावसायिकाला आपला शिकार बनवलं आणि तो व्यावसायिक एक छोटी मोठी कंपनी चालवतो. त्याच्यासोबत इंस्टाग्रामवर चॅटिंग केली, फोटो पाठवले आणि फोटो पाठवल्यानंतर या दोघांचं ऑनलाईन प्रेम मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. आता ती दिसायला सुंदर असल्यामुळे तिचे फोटो अनेकजण फेसबुकवर, इंस्टाग्रामवर लाईक करायचे आणि लाईक केल्यानंतर ही त्यांना मॅसेज करायची, बोलायची आणि तिथं भेटायला बोलवायची. मग 11 फेब्रुवारी 2021ला अशाच पद्धतीनं तिने एका व्यावसायिकाला आपलं शिकार बनवलेलं होतं. पण मात्र या काळामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये लॉकडाऊन लागलेलं होतं आणि लॉकडाऊन लागलेलं असल्यामुळं खुलेआम सगळ्यांना काही फिरता येत नव्हतं. काही काही ठिकाणी लॉकडाऊन सुरळीतसुद्धा झालेला होता आणि बरेच जण फिरायलासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ शकत होते. मग त्याच दरम्यान या दोघांनी एका ठिकाणी भेटायचं ठरवलं. ही तरुणी त्या पुरुषाला घेऊन लॉजवर गेली आणि ठरल्याप्रमाणे तीच युक्ती तिनं वापरली आणि त्यालासुद्धा त्याच पद्धतीनं धमकी दिली आणि त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला, त्याच्याकडं सुद्धा पैशाची डिमांड केली. आत्तापर्यंत हिनं 3 जणाला पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं होतं, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आणि मग अशा पद्धतीनं हिचे कारनामे सुरूच होते. पण मात्र ज्यांच्यावर हिनं कारवाई केली आहे, ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे ते जेलमध्ये जात होते आणि जे जेलमध्ये जात नव्हते ते पुरुष, ते तरुण या तरुणीला पैसे देऊन मोकळं होत होते, म्हणून त्यांचा रेकॉर्ड इथं नाही आहे. हिनं आतापर्यंत किती लोकांना भोगळं केलं आहे हे तिनंच पुढं सांगितलेलं आहे. बघता बघता तिचे हे जे प्रकरणं आहेत हे आजूबाजूच्या राज्यामध्ये त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत होते आणि मग 7 ऑक्टोबर 2021ला जबलपूरच्या व्यापाऱ्यावर ही पुन्हा एकदा दुसऱ्या व्यापाऱ्यावर फसवते आणि त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करते. त्याच्यानंतर मग जो व्यक्ती आहे तो व्यक्ती या तरुणीचा शिकार बनलेला असतो, तो हिला पैसे द्यायला नकार देतो आणि मग त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली असते की ही मला फसवते, असं करते, तसं करते, म्हणून तो काय करतो, जबलपूरचे जे IPS अधिकारी आहेत सिद्धांत बहुगुणा SP आहेत यांच्याकडे जातो आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगतो की अशा अशा पद्धतीनं एका तरुणीनं त्याची आर्थिक लूट केली आहे आणि तिला पैसे नाही दिले म्हणून ती गुन्हा दाखल करायची धमकी देते. मग जबलपूरचे जे SP आहे सिद्धांत बहुगुणा यांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनला कारवाई करण्याचे आदेश दिले. आणि ही जी तरुणी आहे, महिला आहे, ही जर या परिसरामध्ये कुठं आढळली किंवा कोणाची तक्रार घेऊन आली तर तिला ताब्यात घ्या, असे असे आदेशसुद्धा त्या ठिकाणच्या SPंनी पोलिसांना दिलेले होते. पण मात्र ही पोलिसांच्या कचाट्यात तिथं सापडली नाही, कारण की हिनं जबलपूर सोडून आता दिल्लीच्या दिशेनं प्रवास सुरू केला होता आणि ती हरियाणामध्ये एका व्यक्तीच्या संपर्कात आली होती आणि हरियाणाच्या एका व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर त्याच्यासोबतसुद्धा हिनं लग्न करायचं ठरवलं. लाखो रुपये त्याच्याकडून उखळले आणि ती त्याच्यासोबत हरियाणामध्येच राहू लागली. पण मात्र लग्न झाल्यानंतर हिनं त्याच्याकडून सुद्धा भरपूर पैसे उकळले आणि त्या ठिकाणाहून पसार झाली, फरार झाली, पुन्हा काही सापडलीच नाही. मग 4 फेब्रुवारी 2024ला पोलिसांच्या पथकाने अखेर हिचा शोध लावला. तिचे सगळे काही मोबाईल नंबर आहेत, ती कोणाकोणाच्या संपर्कात आहे, ती कुठून कुठं जाते, हे सगळी यंत्रणा वापरून अखेर 4 फेब्रुवारी 2024ला तिला हरियाणामधून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर तिला अटकसुद्धा केली आहे. आणि अटक केल्यानंतर 19 फेब्रुवारी 2024ला तिला जेलमध्ये पाठवलं आहे. तिला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर तिला न्यायालयीन कोठडीसुद्धा सुनावण्यात आलेली आहे. आता तिच्यासह अजूनही काही साथीदार आहेत आणि हिचे बऱ्याच जणांची टीम आहे. यांचं टार्गेट फक्त एकच आहे, सोशल मीडियावर श्रीमंत लोक बघायचे, त्यांचे मोठमोठे चांगले चांगले फोटो बघायचे आणि श्रीमंत लोकांना रिक्वेस्ट पाठवायची, त्यांना बोलायचं, प्रेमाचं आमिष द्यायचं, त्यांच्यासोबत जवळणूक साधायची आणि त्यांना घेऊन रूमवर जायचं, लॉजवर जायचं, नाही तर एकांतात जिथं जागा मिळेल तिथं जायचं, त्यांच्यासोबत सगळं काही करायचं आणि मग त्यांना धमकी द्यायची की तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, सगळं काही करेल असे म्हणून धमकी द्यायची, पैसे उकळायचे, पैसे दिले तर ठीक आहे, नाहीतर मग त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्यांना जेलमध्ये पाठवायचं आणि त्या समोरच्याचं आयुष्य अशा पद्धतीनं उद्ध्वस्त व्हायचं. खरं जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये असे प्रकरणं मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहेत. पण मात्र खरं कोण बोलत आहे, खोटं कोण बोलत आहे याचा तपास पोलीस करत आहेत. आणि जबलपूरचे जे IPS अधिकारी आहेत, SP Siddharth Bahuguna यांनी गांभीर्यानं दखल घेतल्यामुळं या फसवणाऱ्या तरुणीला अटक झालेली आहे आणि तिच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि अशा घडणाऱ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.